तुम्ही ते अ, ते जोडे बनवणारे ते जे अ, चर्मकार उद्योग आहे त्यांना सुद्धा देऊ शकता. मग आम्हाला असं का बरं नाही बा? एखादी छोटीशी जागा जर तुम्ही दिली तर आम्हाला एक आर्थिक मदत होऊ शकते. वद्या त्याबद्दल गव्हर्नमेंटने रेंट घेतलं पाहिजे ना, आपण रेंट पण द्यायला तयार आहोत.
हम्म.
तर आम्ही कुठे बाहेर असं विदाऊट परमिशन लावलं तर ते आमच्याला मग ते कॉर्पोरेशन मनपा विभाग, अतिक्रमण विभाग आमच्यावर कारवाई करते. मग आमचं तेवढं नुकसान होते सर, असं आहे.
हम्म.
प्रत्येकाचे हेच आहे सर, माझ्या एकट्याचे नाही आहे. तर याबद्दल कसं काही समस्या सोडवल्या पाहिजे त्यांनी.
हो हो.
ऑलरेडी वन विभाग, महसूल विभागाचा तो जी आर आहे, पण जी आर वर अंमल का नाही होत बा?
हो.
अंमल का बरं नाही होत?
हम्म.
त्याच्या आपले जे अपंग आयोग आहे त्यांनी याबद्दल विचारणा केली पाहिजे त्या मंत्रालयामध्ये, संबंधित मंत्रालयात जो जी आर निघालाय त्यांनी. असं माझं म्हणणं आहे सर.
तर तुम्ही जे आता अर्ज केला होता दोनशे स्क्वेअर फीट साठी, त्याच्या पुढे काय झालं मग?
त्याबद्दल अपील करायला पाहिजे. हा, बोला. हा,
फॉलोअप काय घेतले त्याचे?
फॉलोअप काहीच नाही घेतलं सर. मी राजू राऊत, डॉक्टर राजू राऊत त्यांना सुद्धा भेटलो मी दोन दोन वेळा, दोन तीन वेळा.
नाही नाही, हे नाही नाही, तुम्ही डिपार्टमेंटमध्ये जे फॉर्म भरला असेल दोनशे स्क्वेअर फीट.
हा हा, डिपार्टमेंटला अर्ज केलेला होता, तर डिपार्टमेंट का म्हणे आम्ही जागा शोधून राहिलो, मग बघू, तुमच्या अर्जाचा विचार करू. मग ते त्या डिपार्टमेंटला पाठवलं म्हणते, त्या डिपार्टमेंटला पाठवलं, तर काही झालंच नाही सर.
नाही, ते कसं जागा आपल्याला थोडंसं त्यांना शोधण्यात मदत करावी लागते. आपण
हा, तर मी ना शोधून दिलं, फोटो वगैरे दिली होती ना सर जागेच्या. फुटपाथवरच जागा द्या किंवा आतमध्ये द्या. आता एवढा मोठा तुमचा प्रीमियस आहे, त्यामध्ये छोटीशी जागा तुम्ही आम्हाला दिली सात बाय सहा, सहा बाय सहाची तर भरपूर आहे. आम्हाला दोनशे नाही पाहिजे, कमीच द्या, पन्नासच फूट द्या. <laughs> असं <laughs> असंही सुद्धा म्हटलं होतं आम्ही.
नाही, दोनशेच्या जी आर जी आर दोनशे आहे.
मग आम्ही जर तुमच्या बाउंड्रीच्या बाहेर जर काही एखादी स्टॉल लावला तर मग तुम्ही तुमच्या अतिक्रमण विभाग आमच्यावर कारवाई करते. मग आता करावं तर कसं करायचं? <laughs> काही थोडंसं आता आर्थिक उद्योग वगैरे भेटलं तर दोन दोन अडीच हजारावर सर परिवार नाही चालणार आहे ना. काही ना काही कामं करावंच लागते माणसाला, कुठे ना कुठे कोणते. ज्या आजच्याबद्दल मला जे स्किल आहे तेच कामं सर मी करील ना. आता तुम्ही मला दुसरे कामं करा, बिल्डिंग बांधा, हे बांधा, हे माझ्या नाही होणार आहे. जे आपल्यामध्ये जे स्किल आहे, जे मी एज्युकेशन घेतलेलं आहे, याच्याबद्दल मला नॉलेज आहे, तेच कामाबद्दल जर माहिती भेट मला मदत मिळाली तर भरपूर आहे, असं आहे ते.
बरोबर. किती पर्सेंटेज होतं तुमचं?
स्वतःच्या व्यवसाय. हा सर,
पर्सेंटेज किती आहे?
माझे बावन्न पर्सेंट आहे सर.
लोकोमोटर ना?
हो, लोकोमोटर. आणि सर माझे कसं काम आहे, दुसरं एक काम म्हणजे जसं आता काही मतिमंद मुलं असतात, जे जास्त प्रमाणात मतिमंद असेल तर त्यांच्यावर सर आपण आपण मतिमंदावर एक आयुर्वेदिक ट्रीटमेंट करतो सर. आयुर्वेदिक औषधी आहे माझ्याकडे, चांगली क्वालिटीची आयुर्वेदिक औषधी आहे सर. मी तीन चार मुलांना ठीक केलेलं आहे आतापर्यंत. माझ्याकडे त्याचा रिझल्ट आहे सर. नऊ वर्षाचे, दहा वर्षाचे जे मुलं असतात, जे शी सू सुद्धा सांगत नाही, तर अशा लोकांवर मी ट्रीटमेंट केली आहे सर. सहा महिने ते नऊ महिने महिन्याच्या ते कोर्स केले त्यांनी, तर त्यांना जवळपास नव्वद पर्सेंट आराम भेटलेला आहे सर. ते आता पहिल्या वर्गात सुद्धा गेलेले आहे ते मुलं. त्यांच्या बिहेवियर चेंजेस झाला आहे, त्यांचे जे म- मतिमंदता होतं ते थोडंसं पोत कमी झालं सर त्यांच्या. असं माझ्याकडे रिझल्ट आहे, तुम्ही स्वतः पाहू शकता असं त्यांना. तर असं काही जर तुमच्याकडे लोक असतील जे अगर खूप जास्त प्रमाणात मतिमंद असेल त्याच्यावर नाही होणार सर, पण ते कमी प्रमाणात मतिमंदता असेल त्याच्यावर ते होऊ शकते आयुर्वेदिक बोला सर.
मुकेश कार्तिक मोहरीकर. कार्तिक लकड़ीकर, इनका फॉर्म निकालो बघा कहाँ है. हाँ, दो सौ स्क्वायर फीट के लिए जगह के लिए था. हाँ, बोला तुम्ही.
हा, तर सर असं माझ्याकडे एक ट्रीटमेंट मिळणं असं म्हणजे स्वतः आम्ही प्रयोग केले आहे त्याच्यावर आपल्या लोकांकडे, तर ते ट्रीटमेंट आमचे सक्सेस झाले आहे सर. काही मतिमंद मुलांना आपण करू शकतो, बरे करू शकतो सर आपण आपल्या औषधीद्वारे, आयुर्वेदिक औषधीद्वारे. पण त्यांच्यासाठी आम्हाला त्यांचे फीडबॅक घ्यावं लागते, त्यांच्या आई वडिलांना भेटावं लागते, प्रेग्नेन्सीमध्ये त्यांना काय त्रास होतं काय नाही हे सर्व पाहावं लागते. त्यांच्या खानदानी परिस्थिती म्हणजे जनरली काय का भैया हे सर्व गोष्टी पाहावं लागते, त्यांना भेटावं लागते, त्यांना समजून सांगावं लागते. जर त्यांची इच्छा असेल तर ते घेऊ शकते किंवा नाही घेऊ शकत, असं आहे ते. आम्ही त्याच्यावर रिसर्च चालू आहे सर आमच्या. <laughs> जर तुमच्या असं काही संबंधित लोकांना असेल तर आपण त्याच्यावर काही ट्रीटमेंट करू शकतो. तर ते कमी वयाचे असेल तर सर कमी वयामध्ये त्यांना जास्त लाभ मिळू शकतो सर, जे कमी वयाचे असतील त्यांना.
डॉक्टर को फोन करो. डॉक्टर को फोन करो.
एक एकदम जास्त वय झाले असेल, अठरा वर्षाच्या वर झाले असेल तर त्यांना पॉसिबल नाही सांगू शकत, त्याची गॅरंटी नाही घेत सर मी. जे कमी वयाचे असतील, सहा सात वर्षाचे, आठ वर्षाचे, दहा वर्षाचे, बारा वर्षाचे आत, तर त्यांना मी गॅरंटी घेऊ शकतो की मी सत्तर ऐंशी पर्सेंट त्यांना बरे करू शकतो.
डॉक्टर साहब को बोलो.
आजच्या जे ज्या परिस्थितीत ते आहे त्या परिस्थितीपेक्षा चांगली परिस्थिती त्यांना आणू शकतो मी.
ठीक
<laughs>
ठीक ठीक. कार्तिक मोड़ीकर का ये दो सौ स्क्वायर फीट का विषय था, तो इसमें क्या कार्रवाई हुई करके एक बार बात करो. अभी मुझे रिवर्ट करो सर, इसमें कुछ एक्शन हुई है क्या बोलो, इसलिए ये है ना, और क्या होता है बताऊँ.
मागे सर काय झालं होतं, राधाकृष्ण राधाकृष्णन बी होतं नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त, त्यांना मी भेटलो होतो.
ठीक है, तर तुम
त्यांना ते द्या दाखवलं जी आर वगैरे, तर हे जी आर म्हणजे आम्ही तुम्हाला जागा नाही देऊ शकत म्हणते. सर म्हटलं का बरं नाही देऊ शकत, असं मला लिखितमध्ये द्या म्हटलं पत्र, का तुम्ही देऊ शकत नाही, हा जी आरला आम्ही मानत नाही, तेव्हा आम्ही तुमच्यावर वरच्या मंत्रालयात आम्ही अपील करू ना म्हटलं सर त्यांना, कारण की आपल्याकडे काही पुरावा पाहिजे ना, कारण की त्यांना नाकारलाय, का बरं नाकारलाय त्याचे कारण पाहिजे ना आपल्याला सर. आयुक्तांनी तसं आपल्याला कारण द्यायला पाहिजे की मी जर दोन हजार एकोणीस पासून तुमच्याकडे अर्ज दिलेला आहे आणि दोन हजार एकोणीस अजूनपर्यंत माझ्या अर्जावर काहीच कारवाई नाही झाली, आणि जर तुम्ही नाही देऊ शकत तसं मला एक पत्र द्या, तर मी अपील करतो, आहे की नाही सर? कोर्ट आहे, कायदा आहे, याचा मी सहारा घेतो. तुम्हाला काहीच जबाब नाही देणार, लिखितमध्ये मला असं उत्तर पाहिजे ना की आम्ही बा तुम्हाला दोनशे फूट जागा नाही देऊ शकत, आमच्याकडे पॉसिबल नाही आहे, का बरं पॉसिबल नाही, कारण दाखवा. असं आपण त्यांना जबाब तुम्ही मागू शकता सर आपल्या संघटनेमार्फत आयुक्तांना. तर यांनी जर लिखितमध्ये जबाब दिलं की आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही किंवा आम्ही याच्यावर अंमल नाही करू शकत किंवा काय नाही, त्याचे कारण दिलं तर आपण त्या मंत्रालयात धाव घेऊ शकतो, त्याच्याबद्दल म्हणू शकतो त्यांना की भैया हे बघा, हे तुम्ही जी आर काढलेला आहे, त्याच्यावर काहीच कारवाई नाही होत, तर मग जी आर रद्द करा. काय अपंगाची दिशाभूल करून काय त्यांच्या म्हणजे त्यांना मानसिक त्रास देऊन काही अर्थ नाही आहे. जर त्याच्या तुम्ही मदतच नाही करू शकत अपंगांना, त्याच्या काय जी आरचा काही लाभच नाही मिळू शकत, तर मग काय अर्थ आहे त्यांना, असं आपण म्हणू शकतो ना शासनाला, असं आहे.
तुमच्या फाईलमध्ये ते जे तुम्ही लेटर सबमिट केलं होतं
हो.
दोनशे स्क्वेअर फीट करता,
हो.
त्याचे पेपर्स, सबमिशनचे पेपर कुठे आहे?
सबमिशनचे पेपर सर मनपामध्ये जमा झालेले आहे आणि तुम्हाला तिथे मी लिहून दिले ते तारीख वगैरे, त्याचा नंबर वगैरे एका अर्जामध्ये, तेच तुमच्या अर्जामध्ये लिहून दिले आहे तो दोन हजार एकोणीसच्या. ते तो अर्ज क्रमांक वगैरे त्यांनी मला काही रिसूट नाही दिली आहे सर.
दोन हजार
त्यांनी त्यांना मी रिसूट मागितली, त्यांना रिसूट नाही दिली तर मी हा.
तर ते कसं जमा पडलं होतं? तर तो अर्जावरून त्याची अप्लिकेशन काढा ना माहिती अधिकाराखाली. ते अ, अर्ज तर पाहू द्या काय त्या अर्ज, त्या अर्जाला घेऊन आपल्याला फॉलोअप करावं लागेल.
हो का? मन मनपा ते तर ते मनपाकडे म्हणते.
पण हे टफ जॉब आहे भरपूर, पण बघू कसं करता येईल, काय करता येईल मिळून.
ठीक आहे सर.
तुम्ही मला तो अर्जाची रिसिप्ट आणून द्या.
हो, काही अर्जाची त्यांनी मला रिसूट दिली नाही सर, नंबर दिलाय, त्याच्यावर नंबर दिलाय मी.
तुमचा फॉर्म आहे माझ्याकडे.
हा, ते आता माहितीच्या अधिकारून त्यांना जॉब मागावं लागेल सर.
ठीक आहे.
ठीक आहे sir, thank you, okay sir.
हो हो, ते काढून.
ओके. आपण कधीही तयार आहोत सर, चोवीस तास चार दिवस.
मग मुकेश जनबंधू साहेब बोला. ठीक. मुकेश जनबंधू, तुमच्या माईक अनम्यूट करा. तुमच्या फोनमध्ये डाव्या साईडला एक रेड कलरचा माईक आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करा, तो अनम्यूट होईल. मुकेश जनबंधू. बरं, निकेश बनसोडजी बोला. निकेश बनसोड.
हॅलो. हॅलो.
हा बोला निकेशजी, नमस्कार. सांग, अं, कुठनं बोलताय तुम्ही?
न- नमस्कार सर. अ, मी सर खापरखेड्याहून बोलतो आहे.
नमस्कार. हा, एक मिनिट थांबा, मला थोडं नोट करू द्या. खापरखेडा.
हो.
आणि किती पर्सेंटेज आहे कोणाला, तुम्हाला तुमचे स्वतःचे आहे का?
हो, माझं सिकल सेल ॲनिमिया आहे sir, fifty four percent. Gall bladder काढला आहे, थोडं मोठंच ऑपरेशन झालं आहे माझं, तर आता थोडं प्रॉब्लेमॅटिक जास्तच झालं आहे मला. हॅलो.
पर्से अच्छा, पर्सेंटेज राहते का याच्यामध्ये पर्सेंटेज?
हो, फिफ्टी फोर पर्सेंट आहे सर मला. माझं गाल ब्लॅडर रिमूव्ह आहे पूर्ण टोटल, आणखी थोडं एम्समध्ये मोठंच ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे ते पर्सेंटेज वाढण्यात आलं आहे. Fifty four sir percent.
ठीक आहे.
Amol sir, good morning.
Sir good morning sir, good morning.
बोला.
हा बोला अं, निकेशजी बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
माझं म्हणणं असं आहे सर, हा मी सध्या की नाही कॉम्पिटेटिव्ह आणखी फर्स्ट टू टेन्थ क्लासेस घेतो सर. तर माझा मला दुसरं ऑप्शन वाचलं नाही, काहीच नाही का. म्हणजे मी प्रायव्हेट वगैरे हे केलं होतं जॉब, पण त्याच्यामुळे मला मध्ये मला काही जमलं नाही. म्हणजे दहा वेळा ब्लड लागणं, सुट्ट्या, याच्यामुळे माझं जॉब पॉसिबल झालं नाही. तर मी कॉम्पिटेटिव्हचे चालू केलं आहे सर. तर माझ्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर काहीच नाही आहे. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जस्ट हे बघा, दाखवू शकतो सर? हॅलो.
कशाचे क्लासेस घेता तुम्ही?
कॉम्पिटेटिव्ह पासून तर दहावी पर्यंत सगळे सर. हा माझा म्हणजे बोर्ड आहे इथे. एक मिनिट, बॅक कॅमेरा फ्लिप नाही होऊन राहिला सर इथे. बॅक कॅमेरा फ्लिप नाही होऊन राहिला.
बरं, तर काय काही हरकत नाही.
एक सर मला हा हे सर क्लासेसचं आहे माझे पूर्ण, आणखी हे लायब्ररी आहे. तर माझ्याकडे ना चेअर्स अवेलेबल आहे ना काही इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे सर. फक्त म्हणजे इथे कॉम्पिटेटिव्हचे क्लासेस प्लस लायब्ररी दोन्ही आहे माझं. आणखी पहिली ते दहावी पर्यंत क्लासेस, फक्त इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे सर. तर त्याच्यासाठी मला लोनसाठी फक्त अर्जी जेवढा लवकर होऊ शकेल तेवढा लवकर पॉसिबल करून दिलं तेच आहे. किंवा सर आणखी एक त्रास होता मला. हॅलो.
एक सेकंड, एक सेकंड. दुसरा काय त्रास?
त्रास म्हणजे सर असा की मला थोडं कुराडीला क्लासेस ओपन करायची आहे, तर तिथे रूमचे जर मी रेंट वगैरे सगळं काही भरून देईन, फक्त रूमचं सेटलमेंट जर झालं सर माझ्या कॉम्पिटेटिव्ह क्लासेससाठी तर ते बरं होऊन जाईल सर, बाकी काहीच नाही.
रूमचे सेटलमेंट म्हणजे काय?
रूम नाही मिळत आहे सर मला तिथे.
तो शोधावं लागेल ना रूम.
तर मी बघून राहिलो सर तिथे आजूबाजूला जर काही असणार तर रूमचं, बाकी मी रेंट वगैरे द्यायला सगळं रेडी आहे.
ठीक आहे, तर लोकल ब्रोकर्सला आपल्याला बोलावं लागेल तिथल्या.
ठीक आहे.
ठीक आहे, तर तुमचा पहिला विषय जो आहे, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी लोन तुम्हाला पाहिजे आहे खापरखेड्यालाच.
आणखी सर इथं हो.
वारजूरकर सर, इसमें क्या कर सकते हैं?
इनका नगर परिषद है कि ग्रामपंचायत है, ये पूछो पहिले.
ग्रामपंचायत सर, सध्या तर ग्रामपंचायत आहे.
ग्रामपंचायत आहे ना? हा, मग तुम्हाला बघा, अं, समाज कल्याणचं एक लोन आहे दीड लाखाचं.
अच्छा.
ते तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला पस्तीस पर्सेंट माफ आहे.
Okay sir.
हा, त्यासाठी तुम्हाला काही नाही, फक्त एक बँकेत अर्जी करायची, बँकेत जायचं आहे, तुमच्या जवळची जी बँक आहे त्या बँकेशी जायचं, त्यांना भेटायचं, त्यांना सांगायचं मला अशा अशा प्रकारे लोन पाहिजे आहे आणि तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही जिथून घेता आहे, म्हणजे जो फर्निचरवाला म्हणा या जो कोणी, त्याच्याकडून तुम्हाला कोटेशन जमा करायचं आहे.
हां. हां. हां.
बँकेत जमा करा आणि एक कोटेशन समाज कल्याणला जमा करा, तुमचे डॉक्युमेंट्स येईल. समाज कल्याणमधून तुमचं पास करून देण्याची जबाबदारी माझी, म्हणजे आमच्या सरांची, आमच्या सरांचं एक लेटर आम्ही देऊन दिलं तर तुमचं पास होऊन जाईल.
अच्छा, ठीक. Okay sir.
Hello hello
Hello sir, ऐकून राहिलो मी.
हा, ऐकायला येत आहे, बोला.
आमचे सरांनी जर लेटर देऊन दिलं ना तर तुमचं काम ते म्हणजे पहिल्या महिन्यात, ज्या महिन्यात मिटिंग आहे त्याच महिन्यात तुमचं पास होऊन जाईल, हे जबाबदारी आमची.
हां. ओके सर, ठीक आहे ना, मी करतो सर.
हा, पण फक्त तुम्हाला तुम्हाला बँकेत जायचं आहे, बँकेला म्हणायचं आहे की मला दोन ते अडीच लाखाचं लोन पाहिजे आहे असं म्हणायचं आहे.
हां.
तुम्हाला दीड लाखाचं समाज कल्याणमधून ते पास होतं, बाकीचं त्या दीड लाखामधून तुम्हाला म्हणजे जे माफ होईल तुमचं ते दीड लाखातलेच पस्तीस पर्सेंट माफ होईल.
ओके. ओके सर, ठीक आहे ना.
बाकीचं तुम्हाला भरायचं आहे. ते तुम्हाला दीड लाखाचं लोन म्हणजे खूप वेळ लागत नाही त्याला, खूप लवकर होतो तो.
ओके सर, ठीक आहे ना.
हा, त्याला म्हणजे समाज कल्याणमधून पास करायला खूप झालं, तुम्ही डॉक्युमेंट पोहोचवले, पहिल्या मीटिंगमध्ये पास करून देण्याची जबाबदारी आमची. फक्त आता इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये थोडं थांबावं लागेल.
ओके सर. हो सर, काही विषय नाही. मला फक्त एवढं होतं की आधी मी बँकेत जाऊ की ते पूर्ण साधन किती लागेल इन्स्ट्रुमेंटचे ते विचारायला जा जावं लागेल मला.
नाही, तुम्हाला इन्स्ट्रुमेंट तुम्हाला याच्याकडून घ्यावं लागेल, आपला जो आहे कोटेशनवाला, तुम्हाला माहीत पडतं ना की बा किती चेअर लागतोय, किती टेबल लागतोय, काय काय लागतंय, असं कोटेशन तुम्हाला घ्यावं लागेल.
अच्छा. हां.
ते कोटेशन वगैरे घेऊन तुम्हाला बँकेत जावं लागेल की माझं असं असं कोटेशन आहे, माझ्या अमक्या अमक्या ठिकाणी चालू आहे, तर तुम्ही मला किती लोन देऊ शकता.
ओके.
आता तुम्ही कोटेशन दिलं पाच लाखाचं, हे चार लाखाचं, त्याच्यावर तुम्हाला कसं आहे ते एटी पर्सेंट किंवा सेव्हन्टी पर्सेंट तुम्हाला लोन देतात, त्या हिशोबाने तुम्हाला कोटेशन तयार करायचं,
ओके सर. ठीक आहे. ठीक आहे ना सर.
बरोबर. आणि समाज कल्याणमधून तुम्हाला दीड लाख रुपये मिळेल, म्हणजे तुम्हाला मिळतं म्हणजे ते बँकेत सबसिडी बँकेत जात.
ओके सर, ठीक. ठीक आहे ना.
हा हा ठीक.
ठीक आहे, thank you sir.
ठीक आहे निकेशजी,
हो सर, ठीक आहे ना.
अपेक्षा करतो तुमचं समाधान झालं असेल.
हो.
ठीक आहे.
उद्याला सर मानेवाड्याला आहे का मीटिंग?
अं, पुन्हा
मी येऊन भेट भेटतो तुम्हाला.
हो हो आहे, या या.
ठीक आहे ना. हो sir.
Doctor Jayashree अ, शिवालकर मॅडम.
Hello.
Yes ma'am,
हा, मी Paediatrician आहे, डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियन आहे.
good afternoon. जी.
आणि हा आपली जी राज्य दिव्यांग समिती आहे त्याच्यामध्ये रिसर्च कमिटीमध्ये पण मी आहे. आणि गेले तीस वर्ष मी दिव्यांगांच्या क्षेत्रामध्ये काम करते आहे.
अरे वा. जी मॅम.
हा, अ, हिंदी बोलू का? हिंदी बोलू?
चालेल, हिंदी, मराठी, ज्या जे तुम्हाला कम्फर्टेबल आहे.
<laughs> हा, No, I was just curious की काय बुवा या मीटिंगमध्ये होतं, कारण मी या फील्डमध्ये काम करते. मी खूप ट्रेनिंग वर्कशॉप्स घेतलेले आहे, पेरेंट्सचे घेतले आहे, स्टुडंट्सचे घेतले आहे, रिहॅब प्रोफेशनल्सचे घेतले आहे. आणि एक पिडियाट्रिशियन म्हणून माझं चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर आहे, ज्याच्यामध्ये लर्निंग डिसेबिलिटी, ऑटिझमचे मुलं, त्यांचे पेरेंट्स सगळं आम्ही शाळेसोबत कोऑर्डिनेट करून करत असतो.
ओके. ओके.
हा, आणि अ, अ, हे जे प्रतापनगरचं ऑफिस आहे तुमचं, तिथे पण मी पेरेंटिंगचे सेशन घेतले आहेत लास्ट इयरला.
ऍक्च्युली हो. ओके.
नॉर्मल मुलांसाठी घेतले ते, म्हणजे दहावीचे पेरेंट्स होते. दक्षिण पश्चिमचं जे ऑफिस आहे ना तिथनं.
ओके.
हम्म.
जी.
तर मला कसं काय कॉन्ट्रीब्युट करता येईल, मी माझी इंट्रोडक्शन करून दिली आहे. तुम्हाला जर कधी वाटलं आपल्याला वर्कशॉप घ्यायचं आहे किंवा काय करायचं आहे.
मॅडम, तुम्ही नागपूरवरूनच बोलताय का?
हो हो, माझं तिथेच आहे, प्रतापनगरलाच राहणं आहे. हॅलो.
हो हो हो.
हा, अ, आपलं हे पडोळे चौक आहे ना?
हां.
हा, तर पडोळे चौकात राहणं आहे आणि अजनीला माझं सेंटर आहे.
अच्छा.
आणि मागची पण माझी एक डिसेबिलिटी कमिटी जी होती, स्टेट डिसेबिलिटी बोर्ड होतं, त्याच्यात मी एक तीन वर्षाची टर्म केलेली आहे.
ओके.
आणि आता जे स्टेट डिसेबिलिटी बोर्ड आहे त्याच्यात मी मेंबर आहे.
बर.
आणि स्टेटचा जो मेंटल हेल्थ बोर्ड आहे त्याची पण मी मेंबर आहे.
ठीक आहे.
हा, आणि ट्रेनिंग हा माझा मेन हे आहे, म्हणजे इव्हन जे आपले नववी दहावी आणि कॉलेजचे दिव्यांग स्टुडंट्स असतात त्यांच्यासाठी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणा किंवा लाईफ स्किलचे प्रोग्राम्स म्हणा, हे मी घेत असते.
अच्छा.
हा, माझं स्वयं सेंटर म्हणून एक youth with disability guidance centre आहे.
बर.
हम्म. याच्यामध्ये जे अ, ज्यांची सिव्हिअरिटी जास्त असेल त्यांना व्होकेशनल ट्रेनिंगसाठी कसं अ, करायचं आणि ज्यांचा आयक्यू वगैरे चांगला असेल त्यांनी स्वतःला कसं एम्पॉवर करायचं, ह्याच्याबद्दल आपण जसे नॉर्मल मुलांचे करिअर काउन्सिलिंग घेतो, करिअर डेव्हलपमेंट प्रोग्राम, तसे मी यांचे घेते, स्टुडंट्स विथ स्पेशल नीड्स.
ठीक आहे मॅडम, तर मला आलं लक्षामध्ये तुमची अं, कशी मदत घेता येईल आपल्याला.
हा. हा.
अं, कारण हा जो दिव्यांगजन संवाद कार्यक्रम आहे हा प्रत्येक रविवारी लवकुश नगर मानेवाडा इथे राहतो.
हा. हा.
अ, प्रत्येक सोमवारी प्रतापनगर मध्ये नक्षत्र सभागृह दक्षिण पश्चिम कार्यालयात राहतो आणि आठही दिवस ऑनलाईन राहतो बारा ते एक.
हा.
फेसबुक लाईव्ह असतो, झूम लाईव्ह असतो. तर तुमचे मार्गदर्शन आम्हाला लागेलच अथवा अर्थातच अ, बरेचसे कॅन्डिडेट असतात ज्यांना काउन्सिलिंग काउन्सिलिंगची गरज असते, एम्पॉवरमेंटची गरज असते.
हो. हो. हो.
तर मी तुम्हाला व्यक्ती व्यक्तिशः भेटतो आणि भेटून काय कसं मॉडेल तयार करता येईल आपण त्यावरती डिस्कशन करून पुढे अ, वाढता येईल.
हो. हो. हो.
तुमची दिव्यांग क्षेत्रात तुम्ही भरपूर कार्य केलेले आहे, तुम्ही अ, पदावरती पण आहात, तर त्याच्या बेनिफिट, त्याच्या नक्कीच फायदा जो आहे तो दिव्यांग मित्रांना, मु- मुलांना, लोकांना होईलच.
हो. हो हो. आपले सक्षमच्या थ्रू पण मी काही प्रोग्राम्स घेतलेले आहेत.
सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
हो, एक सेकंद, तुम्ही विचारा नक्कीच.
तर माझा नंबर माझा नंबर देऊ का तुम्हाला?
मॅडम, तुमचा नंबर शेअर करून द्या. हो, मला व्हॉट्सअप करून द्याल का तुम्ही?
अ, हो, करून देते. त्या ग्रुपमध्ये आहेच मी.
हो, आहे ना, ठीक आहे, ठीक आहे. हो.
हो, मी करून देते.
हा.
हा.
तुमचा काय प्रश्न आहे? मॅडमला काही विचारायचं आहे का तुम्ही सांगा. अमितजी लांबट.
सर, मगाशी त्या सरांनी म्हटलं की ते गुजरी चौक रेल्वे स्टेशनला रा- राहणारे जे सर होते की दिव्यांगांकरता दोनशे चौरस फूट जागा व्यवसायाकरता उपलब्ध करून देण्यात यावी. यावेळेस मॅडम काय करू शकतात थोडं तुम्ही बघा.
मॅडमचा विषय मेडिकलशी रिलेटेड आहे.
हा.
अच्छा.
Counselling, counselling, training, coaching, personality development
Personality development, career counselling, educational guidance, medical guidance, parent guidance, teacher guidance हे मी करते.
असं आहे.
हा.
मॅडम, आफ्टर थर्टी इयर्सच्या वरचे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्याकरता आपल्याला काय करता येऊ शकतं त्याबद्दल थोडंसं विचारायचं.
अ, तर मग मी असं करते, थोडं सरांशी डिस्कस करते आणि
हम्म.
Okay.
आपण एखादी तशी मीटिंग त्या दृष्टीने घेऊ, म्हणजे मी व्यवस्थित प्रेझेंटेशन वगैरे करून तयार करून तुम्हाला सांगू शकते.
नक्कीच.
Okay madam, thank you very much, thank you.
ठीक आहे, ठीक आहे. Okay, thank you.
Thank you so much ma'am, thank you so much.
हा, so I will be in touch with you.
Yeah yeah sure.
ठीक आहे.
Sure.
Okay.
Suraj, Surajji तुम्ही आहात, बोला तुम्ही, तुमचा काय विषय आहे सूरज? ओके, फाईन, चालेल. तर ऑलमोस्ट आपल्या मीटिंगचा वेळ झालेला आहे. आपण काही लोकांचे प्रश्न घेतलेले आहे, काही लोकांचे प्रश्न रिपीट झालेले आहे. मुकेश जनबंधू आहेत का पुन्हा मीटिंगला? मुकेश जनबंधू, ओके. मुकेश जनबंधू लेफ्ट झाले आहे बहुतेक.
चालेल, ठीक आहे. तर सूरजच्या मोबाईल अनम्यूट नहीं होता है, काही हरकत नहीं. त्रिशरण, कल आपका काम हो गया क्या? आप तहसील में गए थे, त्रिशरण प्रधान?
Yes sir.
कल आप तहसील में गए थे, कल आपका काम हो गया?
मैं अ, मैं गया था, पर ये जो अम, उन्होंने जिन लोगों को कॉल किया था उनको अ, ये रिक्शा बांटे, ये रिक्शा नहीं, बैटरी वाली,
ई रिक्शा बांटे? हाँ.
बैटरी वाली साइकिल नहीं क्या, वो बांटे.
हाँ, ते साइकिल बांटे, हाँ.
हम्म, और उसके लिए हाँ.
साइकिल बांटे.
हाँ, साइकिल अपनी बै, बैटरी वाली साइकिल नहीं का, तीन चाकी.
आ, कहाँ से बांटे?
अ, नाम नाम उनके पास जो लिस्ट थी ना, उन्होंने फोन किया था, फोन कर कर अ, उनको बुलाया था, हमको नहीं बैठे.
ये कहाँ पर बांटे?
अ, समाज कल्याण, समाज कल्याण ऑफिस.
कहाँ पर बांटे? ऑफिस में, ऑफिस में बांटे.
हाँ, ऑफिस में.
कितने बांटे?
अ, हमारा नंबर नहीं था तो हम चले, मेरे को प्रोग्राम था, ये मीटिंग थी, तो मैं मीटिंग में चला गया. बाद में लोग थे, रंजना नहीं क्या, वो बरगट, वो वो थी और अ, बाकी लोग थे गोदनी के, वो कल आएंगे तो उनको पूछ लेंगे अपन.
ठीक, चलेगा.
हाँ, ठीक.
बहुत बहुत शुक्रिया. यहाँ पर आज काफी विषय हमारे डिस्कस हुए हैं. कल का रविवार है, अ, दिव्यांग जन संवाद, चूंकि दीपावली के दिन है तो हम भी ज्यादा लोगों को अ, कल आप आई आप लोग आइए, जो जो पॉसिबल है उनसे, और आगे का फिर डिस्कस करते सभी से. अ, आपसे निवेदन है कि ये जो प्रोग्राम है डेली बारह बजे का, इसको महाराष्ट्र में जो भी आपके व्हाट्सएप पर ग्रुप होंगे, महाराष्ट्र का कोई भी शहर हो उसमें आप शेयर करिएगा, ताकि वहाँ की भी समस्या हम वहाँ की नोंद कर सके और वहाँ के समाज कल्याण ऑफिस से, कारपोरेशन ऑफिस से, कलेक्टर ऑफिस से, तहसील ऑफिस से उनका कनेक्शन करके दे, ताकि उन्हें जो योजनाओं का लाभ मिलना चाहिए वो उन्हें मिल सके. तो ये मीटिंग को हम यहीं पर वाइंड अप करते हैं. कुछ सवाल होंगे, कुछ सुझाव होंगे तो आप अभी दे सकते हैं. राव साहब कुछ सुझाव देना चाह रहे हैं?
नहीं, okay, everything is okay.
Okay, thank you so much Amit ji, thank you so much for joining this session. Tiger, Trisharan, बहुत बहुत शुक्रिया।
काही डिसिजन.
कार्तिक जी, आपकी एनर्जी बहुत अच्छी थी और बहुत अच्छे से आपने विषय को रखा।
Yes sir.
आपका दो सौ स्क्वायर फीट के लिए हमने आपको बोला है कि आपने जो पेपर सबमिट किए हुए उसका एक बार रिसीप्ट ला के दीजिए। क्या मिलकर कर सकते हैं, मैं ये आश्वासन नहीं देता हूँ कि ये काम मैं या हम लोग कर सकते हैं, लेकिन इसमें
Yes sir.
ट्राई करेंगे.
प्रयास करेंगे सर.
फॉलोअप जरूर करेंगे, इतना फॉलोअप जरूर करेंगे, इतना आपको बोल सकता हूँ, और मिलके आप कार्यक्रम को आगे बढ़ाएंगे।
यस सर, उसके लिए अपने कायदे उनके लिए कायदे की लड़ाई लड़ना पड़ेगा. वो जीआर पे अमल क्यों नहीं करते, तो उसको हमको ले, लेटर होना ना सर. जो भी कलेक्टर हो, चाहे डिविजनल कमिश्नर हो, चाहे म्युनिसिपल कमिश्नर हो, चाहे ग्राम पंचायत का सी ई ओ, वो हमें अगर नहीं दे सकता तो ऐसा लेटर हमको दो, इशू करो हमको ऐसा इस तरह से लेटर कि उस पर अपन आगे की कार्रवाई कर सके, है कि नहीं सर? वो लेटर ही इशू नहीं करते, ऐसे हमको टरका देते हैं, ऐसा नहीं हो सकता, वैसा नहीं हो सकता, हम नहीं दे सकते, हम नहीं कर सकते, तो ये गलत बात है सर.
ठीक है, इस विषय बिल्कुल, ये दिव्यांगों के सक्षमीकरण के लिए ये विषय है।
ऐसा कहूँ उनसे कहूँ नहीं, हमें लिखित में देंगे तो हम मंत्रालय में उसकी अपील कर सकते हैं, तो उसमें कुछ सोल्यूशन निकाल सकते हैं.
जी बिल्कुल,
हाँ सर, चले भी जाऊंगा सर मैं, ऐसी कोई बात नहीं. <laughs>
हाँ, मेरा हमारा पूरा सहयोग है, हमारी समिति का पूरा सहयोग है, भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास आघाड़ी का पूरा सहयोग है, हमारे सभी नेताओं का सहयोग है, सब कुछ है। थोड़ा फॉलोअप में कहाँ पे कमी पड़ रही है वो देखते हैं और इस विषय को आगे बढ़ाते हैं। सूर्यकांत जी वारजूरकर, आपका कोई सुझाव है इसमें?
ओके सर. इस
सर बहुत बढ़िया कार्यक्रम है और अपन सब तो साथ में ही है।
हेलो,
हाँ जी, हाँ जी.
आपका कोई सुझाव है?
सुझाव तो अपना हर संडे को रहता ही है, अपन साथ में ही है.
<laughs> बाकी का काम अपन कर
<laughs>
बाकी का काम तो आपके आदेश में सब चलता ही है. आप
चलते
चलिए, बहुत बहुत
आदेश दो.
रहता है.
शुक्रिया। बारह बज के चौवा पैंतालीस मिनट हो चुके हैं, एक बजे अपना आ, नया सेशन चालू होगा, उसमें आप सभी इनवाइटेड हैं विथ your guest.